कंत्राटी शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व D.Ed B.Ed मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मागे कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात आली अशा बातम्या आपण बऱ्याच ठिकाणी ऐकल्या असेल, परंतु मित्रांनो अखेर कंत्राटी शिक्षक भरती सुरू, या जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध. बघूया कोणत्या जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती सुरू आहे ते आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा मित्रांनो, सुरुवातीला 20 पटसंख्येच्या आतील शाळांसाठी कंत्राटी शिक्षक व निवृत्त शिक्षक असं नेमण्याचे शासनाने ठरवले, परंतु शिक्षकांच्या तीव्र आंदोलनामुळे सदर JR मध्ये बदल करून 10च्या आतील पटसंख्या असलेल्या शाळांवर एक कायम शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक भरण्याचं शासनाने 5 सप्टेंबरच्या JR मध्ये प्रसिद्ध केलं. त्यानंतर भरती प्रक्रिया सुरू झाली, कागदपत्रही मागवले, परंतु आचारसंहिता व निवडणुकामुळे सदर भरती प्रक्रिया त्या ठिकाणी रखडली गेली. परंतु आता निवडणूक संपल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया सुरू होणार, तेवढ्या सर्वत्र बातम्या पसरू लागल्या की कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, आजच्या बातमीमध्ये तुम्हाला कळेल की या जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध झाल्या. बघूया कोणता जिल्हा आहे तो. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे. 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती सन 2024-25 साठी ज्या उमेदवारांनी शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे येथे सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे कागदपत्रांची पडताळणी अंतिम यादी तयार करण्यात आलेली असून जिल्हा परिषद धुळे येथे नोटीस बोर्डावर लावण्यात आलेली आहे. तरी कागदपत्रांमध्ये चूक तफावत बाबत तक्रार असल्यास दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आक्षेप घ्यावेत या असं आव्हान या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या आदेशान्वये करण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, kantrati bharti प्रक्रिया कुठेही थांबलेली नसून ती सुरू झालेली आहे. तर ही आपल्यासाठी चांगली बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.